काय भावा, काय चाललंय अजून? त्या रील्समध्ये, वेब सिरीजमध्ये आणि बिग बॉसच्या भांडणातच डोकं घालताय ना? जरा 2 मिनटं ते बिग बॉस वेब सिरीज जरा 2 मिनटं साईडला राहू द्या आणि माझं बोलणं नीट ऐका. तुम्हाला नाही वाटत आजकाल काहीतरी विचित्र घडतंय? कधी पण पाऊस पडतोय, हिवाळा असो का उन्हाळा. आपण म्हणतो निसर्ग बदललाय, पण खरं सांगू का, निसर्ग नाही बदलला, त्याला पद्धतशीरपणे मारलं जातंय. तुझ्या माझ्या पाठीमागे एक भयानक गेम सुरू आहे आणि यात तीन मोठे खेळाडू आहेत: भ्रष्ट राजनेता, लोभी बिझनेसमॅन आणि आपले लाचार पत्रकार आणि गोदी मीडिया. तिकडे छत्तीसगडमध्ये बघा, हसदेव अरण्य. तिथेल आदिवासी बंधू जीवाच्या आकतीने ओरडतंय, आपलं जंगल वाचवण्यासाठी रडतंय, पण कोणाला फरक पडत नाही, कारण आपले नेता त्या जंगलाला स्वतःची जागीर समजून प्रसादासारखं त्या अदानीच्या घशात घालतंय. कोळसा हवंय ना, तोडा जंगल, खोदा खाणी. आणि तू म्हणशील, अरे मग न्यूजमध्ये का दिसत नाही? कसं दिसणार? तुझी ती गोदी मीडिया ती काय करणार? त्यांच्या तर डोळ्यावर पट्टी बांधली, कारण त्यांना त्यांचं मालिक सांभाळायचे आहेत. आणि दुसरीकडे ज्यांना तुम्ही डोक्यावर घेता ना, ते तुमचे सोशल मीडिया स्टार, लाखो करोडो फॉलोअर्स आहेत त्यांचे. ते नाचतील, गातील, प्रँक करतील, पण जंगलाचा कत्तल होत असताना त्यांच्या तोंडातून एक शब्द तरी फुटतो का? नाही. कारण त्यांचं फक्त ब्रँड प्रमोशन आणि तुमच्या लाईक्सशी मतलब आहे. तुमचं भविष्य जळालं तर त्यांना फरक पडत नाही. आपण वेड्यासारखं त्यांना फॉलो करतोय. लांबचं सोडून द्या हो, आपल्या नाशिककडे बघा. कुंभमेळा येतोय पाप धुवायला, बरोबर ना? पण त्या कुंभमेळ्याच्या नियोजनाच्या नावाखाली हजारो झाडांवर बुलडोझर चालवलं जाणार आहे. अरे, जिथं निसर्ग जिवंत राहणार नाही, तिथे तुझे पाप धुवायला पाणी हवा तरी चांगली राहील का? विकासाच्या नावाखाली हे जे विनाश चाललंय ना, ते थांबवलं नाही तर आपली वाट लागली समजा. हे बघा मित्रांनो, मला माहिती तुम्हाला नोकरी आहे, शिक्षण आहे, तुम्हाला रोज रस्त्यावर उतरून आंदोलन करणे जमणार नाही. पण तुझ्या हातात जो मोबाईल आहे ना, ज्यावर तू हे व्हिडिओ बघतोय, त्याची ताकद तुला अजून कळाली नाही. एक कडू सत्य सांगतो, विकासाच्या नावाखाली यांनी केले जंगलाची राख. तुझ्या एक शेअरने तर या व्यवस्थाला येऊ दे जाग. त्यामुळे जर तुला वाटत असेल की ही लढा फक्त त्या आदिवासींची नाही तर आपल्या अस्तित्वाची आहे, तर आज हा व्हिडिओ व्हायरल करा. फालतू जोक्स आणि ते नाचणाऱ्या स्टारांचे व्हिडिओ खूप शेअर केलेत, पण आज हा व्हिडिओ त्या राजनीतीचा आणि त्या गोदी मीडिया आणि झोपलेल्या समाजाला जाग येण्यासाठी शेअर करा. तुमचं यावर काय मत आणि विचार आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आपण गप्प बसणाऱ्यातले नाहीत. आणि असेच सत्य आणि कडक विषयावर आवाज उठवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जोवर आपण बोलणार नाही तोवर हे लुटणारच. जय जोहार, जय आदिवासी.